आपण इयत्ता 10वी विषय मराठी आपल्या पाठ्यपुस्तकातील कविता क्रमांक 15 खोद आणखी थोडेसे या कवितेचा स्वाध्याय सोप्या भाषेत अभ्यासणार आहोत. पहा, स्वाध्यायामधील ज्या कृती दिलेल्या आहेत त्यातील कृती 1 आहे, योग्य पर्याय शोधून वाक्य पूर्ण करा. त्याच्यामध्ये अ आहे, खोदणे या शब्दाचा कवितेतील अर्थ म्हणजे, अर्थातच इथं जे 4 पर्याय दिलेले आहेत या 4 पर्यायांपैकी पर्याय क्रमांक 2 जिद्दीने आणखी प्रयत्न करणे हे या विधानाचं उत्तर आहे. आता पुढे पहा, आ विधान दिलेलं आहे, गाणे असते मनी म्हणजे अर्थातच मनात नवनिर्मिती क्षमता असते. आपल्याला दुसरी कृती दिलेली आकृती पूर्ण करा. मनातले गाणे असे म्हटल्यावर तुम्हाला सुचणाऱ्या कल्पना, अर्थातच आई वडिलांविषयीचा कृतज्ञता भाव, देशप्रेम, मातृभूमीचा अभिमान, गुरुजनांविषयी आदर, मित्रमैत्रिणींबद्दलचा अभिमान या ज्या काही भावना आहेत त्या आपल्या मनामध्ये निर्माण होतात. आता तिसरी कृती आहे, कवितेतील खालील संकल्पना आणि त्यांचे अर्थ यांच्या जोड्या लावा. आता इथे एका बाजूला कवितेतील संकल्पना 1 ते 4 दिलेले आहेत आणि संकल्पनांचा अर्थ जो आहे तो अ ते दीर्घ ई पर्यंत दिलेला आहे. आता याची उत्तर आपण समजावून घेऊया. पहा, 1 सारी खोटी नसतात नाणी म्हणजे अर्थातच सगळे लोक फसवे नसतात. 2 घट्ट मिटू नका ओठ म्हणजे मनातील विचार व्यक्त करावेत. मूठ मिटून कशाला म्हणायचे भरलेली म्हणजेच भ्रामक खोट्या समजुती बाळगू नयेत. आणि उघडून ओंजळीत घ्यावी मनातली तळी म्हणजेच मनातील सामर्थ्य व्यापक बनवावे. अशा पद्धतीनं आपण ह्या जोड्या जुळवायच्या आहेत. आता चौथी कृती आहे, कवितेच्या आधारे खालील विधाने योग्य की अयोग्य ते लिहा. 1 संयमाने वागा, अर्थातच योग्य आहे. सकारात्मक राहा, योग्य. उतावळे व्हा, अयोग्य. चांगुलपणावर विश्वास ठेवा, योग्य. नकारात्मक विचार करा, अयोग्य. खूप हुरळून जा, अयोग्य. संवेदनशीलता जपा, योग्य. जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास कायम ठेवा, योग्य. जुन्याच निर्मितीवर विश्वास ठेवा, अयोग्य. नवनिर्मितीवर विश्वास ठेवा, योग्य. धीर सोडू नका, योग्य. यशाचा विजयोत्सव करा, अयोग्य. आता आपण या कवितेवरच्या ज्या स्वमताच्या कृती आहेत या स्वमताच्या कृतींची उत्तरं कशी लिहायची ते अभ्यासूया. पहा, प्रश्न 5वा आहे काव्य सौंदर्यावरचा, सॉरी स्वमतावरचा नव्हे तर काव्य सौंदर्यावरच्या या कृती आहेत. त्याच्यामध्ये अ आहे, खालील ओळींचे रसग्रहण करा.
आणि ओळ दिलेली आहे, झरा लागेलच तिथे खोद आणखी जरासे. आता याचं उत्तर जे आहे ते आपण तीन मुद्द्यांच्या आधारे लिहायचं आहे: आशय सौंदर्य, काव्य सौंदर्य आणि भाषिक वैशिष्ट्ये. आता पहा, आशय सौंदर्य. कवयित्री आसावरी काकडे यांची खोद आणखी थोडेसे ही कविता प्रयत्न व सकारात्मकतेचे महत्त्व पटवून देते. ध्येय साध्य करताना संयमाने, जिद्दीने, आत्मविश्वासाने, चिकाटीने कार्यरत राहावे लागते, हा संदेश ही कविता देते. यातील आशय आयुष्यभर उपयोगी पडणारा आहे. अपयशाच्या प्रसंगी आणखी थोडेसे हे शब्द जिद्द, चिकाटी, आशावाद निर्माण करतात. एक नवीन उत्साह, चैतन्य निर्माण होते. मनाला नवी उमेद मिळते. पुढे पाऊल टाकण्यासाठी बळ मिळते. जीवनाची वाट चालत असताना चढ उतार असतातच, परंतु अपयशाच्या प्रसंगी नाउमेद होणाऱ्या मनाला आणखी पुढे जाण्यासाठी ही कविता बळ देते. आता पहा, काव्य सौंदर्याच्या मुद्द्यामध्ये काय लिहिता येईल? आपल्याला जे मिळवायचे आहे ते कष्टाशिवाय मिळणार नाही. आपल्या पूर्ण क्षमतांनिशी केलेल्या प्रयत्नांमुळेच ध्येयापर्यंत जाता येते. खोदायला सुरुवात केल्यानंतर खाली झरा लागणारच आहे, पण आपण खोदत राहिले पाहिजे. प्रयत्न सोडता कामा नयेत. प्रयत्नांसाठी लागणाऱ्या क्षमता आपल्या आत असतात. त्या सुप्त क्षमता रित्या ओंजळीत घेऊन त्यांचा वापर करावा. हे केवळ एखादे साध्य गाठण्यासाठी नाही, एकूण जगण्याशीच या सगळ्यांचा संबंध जोडत कवितेत शेवटी म्हटले आहे की उमेदीनं जगण्यासाठी प्रत्येक टप्प्यावर हे बळ लागत असते. नकारात्मक टाळून निराश न होता पुढे जात राहिले पाहिजे. स्वतःवर विश्वास असला पाहिजे. जिद्दीच्या बळावर अडचणींचे डोंगर सहज पार करता येतात. आता भाषिक वैशिष्ट्ये पहा. ही कविता अष्टाक्षरी छंदात आहे. प्रत्येक ओळीत 8 अक्षरे आहेत. दुसऱ्या व चौथ्या ओळीत यमक साधलेला आहे. अल्पाक्षर रमणीयत्व हे या कवितेचे सौंदर्य वाढवणारं वैशिष्ट्य आहे. वापरलेल्या प्रतिमा अर्थपूर्ण आहेत. शब्दांच्या माध्यमातून सहजपणे भावनेला हात घालणारे शब्द सामर्थ्य दिसून येते. प्रयत्न करत राहा, थांबू नका, असा आशावाद या ओळीमध्ये दिसून येतो. प्रयत्न व सकारात्मक दृष्टिकोनाचा संदेश प्रेरक आहे. लयबद्ध रचनेमुळे या कवितेला गेयता प्राप्त झाली आहे. अशा पद्धतीनं ही भाषिक वैशिष्ट्ये आपल्याला लिहिता येतात. आकृती दिलेली आहे. अर्थ जन्मांची असते रित्या गळणाऱ्या पाणी या ओळींमधील अर्थ तुमच्या भाषेत स्पष्ट करा. आता याचं उत्तर आपण या प्रकारे लिहायचं आहे. खोद आणखी थोडेसे या कवितेत कवयित्री आसावरी काकडे यांनी प्रयत्न व सकारात्मकतेने आपले ध्येय गाठण्यासाठी जिद्दीने कार्यरत राहण्याचा संदेश दिला आहे. कवयित्री म्हणतात की प्रत्येकाचं आपलं असे गाणं मनात दडलेले असते, ते बाहेर पडू दिले म्हणजे ते बाहेर पडू दिले पाहिजे. ओठ घट्ट मिटून घेऊ नयेत म्हणजे दुःख सोसत बसू नये. गाणं मनात कसं असतं याचे एक उदाहरण दिले आहे. शिशिर ऋतूमध्ये वाळलेली पाने निसर्ग नियमानुसार गळत असतात. या पानगळीमुळे झाड निष्पर्ण होत असते, परंतु जे पान सुकून रिते होऊन झाडापासून विलग होते त्या पानात झाडावर असताना सोसलेल्या वेदना असतात. हे जन्माचे अर्थ आयुष्यात सोसलेल्या वेदना त्या सुरकुतलेल्या गळणाऱ्या पानात सामावलेल्या असतात, पण गळताना ती पाने पानगळ खुणा मागे ठेवतात. ते नव्या उमेदीने पानांच्या रूपात उगवून येत राहते. गळणाऱ्या पानात जीवन जगण्याची उमेद पुन्हा जागी होते. हा आशावादी दृष्टिकोन या ओळींतून व्यक्त झाला आहे. अशा पद्धतीनं आपल्याला ह्या दिलेल्या ओळीचं अर्थ जो आहे आपल्या भाषेत सांगता येईल. आता आपल्याला ही कृती दिलेली आहे की गाणे असते ग मनी या ओळींतील तुम्हाला समजलेला नवनिर्मिती क्षमतेचा संदेश स्पष्ट करा. याचं उत्तर आपल्याला फार छान पद्धतीनं लिहिता येईल. कवयित्री आसावरी काकडे यांच्या खोद आणखी थोडेसे या कवितेत प्रयत्नवादी होऊन सकारात्मकतेने जीवन जगण्याचा संदेश मिळतो. हे सांगत असताना प्रत्येकाच्या मनात असलेल्या नवनिर्मिती क्षमतेला आवाहन केले आहे. न थकता प्रयत्न करीत राहिल्यास मातीखाली लपलेला पाण्याचा झरा सापडतो. मुळात पाणी जमिनीत असतेच, तसेच आपल्या आतही असे बरेच काही असते. ते व्यक्त होण्यासाठी मन आसुसलेले असते. धीटपणाने ओठ उघडून त्याला वाट करून द्यावी. मनात दुःख साठू देऊ नये. दुःखाच्या वेदना सहन करू नये. प्रत्येकाने स्वला जाणून घ्यावे. आपल्या क्षमता ओळखाव्यात. प्रत्येकाचे मन निर्मितीक्षम असते. सकारात्मकतेने या निर्मिती क्षमतेचा शोध घ्या. त्यासाठी प्रयत्नशील राहायला हवे. खाली पाणी असतेच, तसे अंतर्यामी गाणेही असतेच. या गाण्याशी एकरूप व्हावे. आपल्यात मग्न होऊन ते गाणे अनुभवणे हे जीवनाचे सार्थक ठरते. आपल्या अंतर्मनातील नाविन्याचा शोध घ्यावा. स्वसामर्थ्य ओळखावे व त्याप्रमाणे उमेदीने कार्यरत राहावे. प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही क्षमता असतातच. त्यांचा उपयोग करण्याचे धैर्य दाखवावे. आपले ध्येय गाठण्यातला आनंद घ्यावा. कवयित्री आसावरी काकडे यांनी या ओळींतून स्वचा शोध घेऊन नवनिर्मितीच्या मार्गाने जिद्दीने पुढे जाण्याचा संदेश दिला आहे. अशा पद्धतीनं या कृतीचा आपण उत्तर लिहायचं आहे. आता ही कृती दिलेली आहे, परिश्रमाशिवाय फळ मिळत नाही या बाबतीत तुम्ही घेतलेला अनुभव लिहा. आता आपल्याला आपला अनुभव इथे लिहायचा आहे. पहा, माझे गाव कोल्हापूर जिल्ह्यात आहे. गावातील ग्रामपंचायतीने गावातील सार्वजनिक ठिकाणी वृक्षारोपण करण्याचे ठरविले. यासाठी विद्यार्थ्यांना या उपक्रमात सहभागी करून घेतले. सुमारे 2000 रोपे लावण्याचे नियोजन करण्यात आले. केवळ रोपे लावायची नव्हती, तर लावलेली रोपे जगवण्याची जबाबदारीही प्रत्येकावर निश्चित करण्यात आली. काम वाटतंय तितके सोपे नव्हते. चांगल्या उपक्रमासाठी आम्हाला मिळालेली ही मोठी संधी होती. सलग 5 दिवस आम्ही दररोज सकाळी 2 तास श्रमदान केले. गावातील लोकांसोबत आम्ही विद्यार्थीही रोपांसाठी खड्डे खोदणे, प्रत्येक खड्ड्याभोवती कुंपण करणे, पाण्याची व्यवस्था करणे ही कामे करीत होतो. खरे तर वरवर पाहता हे काम आम्हाला सोपे वाटले होते, परंतु प्रत्यक्ष कामाला सुरुवात केल्यानंतर आम्हाला कराव्या लागणाऱ्या कष्टाची जाणीव झाली. रोपे लावण्यासाठी सर्व पूर्वतयारी झाली. गावातील लोकांनी विविध प्रकारची फुलझाडे, फळझाडे, औषधी वनस्पतींची रोपे या उपक्रमासाठी दिली. ही विविध प्रकारची रोपे कुठे कुठे लावायची हे ठरविण्यात आले. आम्हा विद्यार्थी व शिक्षकांवर ही जबाबदारी सोपविण्यात आली. आम्ही त्याप्रमाणे नियोजन केले. प्रत्यक्ष 2500 रोपे आम्ही लावली. सर्वांच्या एकत्रित श्रमदानातून पर्यावरण संवर्धनाचा आदर्शवत उपक्रम झाला. यानंतर शाळेतील विद्यार्थी व गावातील तरुणांकडे या रोपांच्या संवर्धनाची जबाबदारी सोपविली. आम्ही 2-2.5 वर्षे या झाडांची काळजी घेतली. आता ही रोपे मोठी झाली आहेत. गावाचे रूपडेच बदलले आहे. हिरव्यागार झाडांच्या कुशीत लपलेले आमचे गाव सर्वांच्या आकर्षणाचे ठिकाण बनले आहे. सर्वांनी केलेल्या परिश्रमातून आमच्या गावाचा कायापालट झाला. आमच्या गावाला मिळालेले हे परिश्रमाचे फळ आहे. विद्यार्थी मित्र हो, अशा पद्धतीनं आपण खोद आणखी थोडेसे या कवितेवरील स्वाध्याय इथे पूर्ण केलेला आहे.